एखाद्या दिवशी केक खाण्याची इच्छा झाली तर हा अगदी घरगुती साहित्यात पटकन स्पॉन्जी केक तयार करता येईल. आज आपण गव्हाच्या पिठात गूळ घालून खूप पौष्टिक, जाळीदार, मऊ लुसलुशीत केक बनवणार आहोत. हा केक बनवण्यासाठी ओव्हन अजिबात लागणार नाही आहे. कढईमध्ये हा केक खूप पटकन होतो. शिवाय हा केक खूपच चविष्ट लागतो आणि आठवडाभर छान टिकतो. विशेष म्हणजे बिना अंड्याचा असल्यामुळे सर्वांनाच चालू शकतो. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आधी आपण कढई प्रीहीट करायला ठेवूया. तर कढईमध्ये मी एक जाळी ठेवून घेतलेली आहे आणि यावर आता झाकण झाकून लो फ्लेमवर आपण याला गरम होण्यासाठी ठेवूया. आता केक कसा बनवायचा आहे त्याला सुरुवात करते. एका पातेलीत मी 1 कप इतका गूळ टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर यात मी 0.75 कप इतकं पाणी टाकून घेते आहे. इथं आपल्याला अजिबात गुळाचा एकतारी पाक बनवायचा नाही आहे, फक्त गूळ विरघळेल इतकंच आपल्याला हे गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाण्याऐवजी दूध वापरलं तरीसुद्धा चालेल, फक्त आपल्याला गार दुधामध्ये हा गूळ विरघळून घ्यायचा आहे, दूध गरम करायचं नाही आहे. तर इथं हा गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. गॅस बंद करते आणि गार होण्यासाठी साईडला ठेवते. तोपर्यंत बॅटर बनवायला सुरुवात करूया. मिक्सर जारमध्ये 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बारीक रवा, रवा जाड घेतला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर 1/3 कप इतकं दही घेतलेलं आहे, दही आंबट नसावं. आणि त्यासोबतच 1/4 कप इतकं तेल घेतलेलं आहे. 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकून घेते आणि हे मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून झाल्यानंतर इकडे आपलं गुळाचं पाणीसुद्धा गार झालेलं आहे. तर एका चाळणीने गाळून घेते, म्हणजे गुळमध्ये असलेला जो कचरा आहे तो चाळणीतच राहील. आता मिक्सरमधून 5 मिनटं आपण हे फिरून घेऊया. तर इथं हे मिक्सरमधून फिरून तयार झालेलं आहे. तर बघू शकतात अगदी केकचं बॅटरची कन्सिस्टन्सी जशी असते तसंच हे बॅटर बनून तयार झालेलं आहे. पण यात आपण रवा टाकलेला आहे, तर या पिठाला 5 ते 7 मिनटं आपण रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत केकचा टीन सेट करूया. तर केकच्या टीनला इथं मी तेल लावून घेते आहे. तेल लावल्यामुळे केक हा इझिली टीनमधून बाहेर येतो. आता ह्या टीनमध्ये मी तळाशी बटर पेपर ठेवून घेते आहे. जर बटर पेपर नसेल तर मैद्याने हा टीन डस्ट करायचा आहे. तर इथं आपला टीन सेट झालेला आहे आणि इकडे आपलं केकचं बॅटरसुद्धा सेट झालेलं आहे. तर बघू शकतात पहिल्यापेक्षा हे घट्ट झालेलं आहे, रव्याने व्यवस्थित सोक केलेला आहे. आता यात मी 1 चमचा इतकं बेकिंग पावडर आणि पाव चमच्यालाही कमी इतका बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे. आता हा ॲक्टिव्ह होण्यासाठी यात मी 2 ते 3 चमचे इतकं दूध टाकून घेते आहे. आता हलक्या हाताने आपल्याला हे सर्व बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे. मिक्स करत असताना एकाच डायरेक्शनने आपल्याला हे मिक्स करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित जाळी पडते केकला. तर बघा 5 ते 6 मिनटं इथं मी हे फेटून घेतलेलं आहे. अगदी फ्लफी झालेला आहे आणि हवं तशी कन्सिस्टन्सी या केकच्या बॅटरला आलेली आहे. तर इथं हे परफेक्ट बनून तयार झाल्यानंतर लगेच आपण हे टीनमध्ये टाकून घेऊया. अतिशय पौष्टिक असा हा केक बनून तयार होतो. तर इथं हे बॅटर टाकून झाल्यानंतर याला मी थोडंसं टॅप करून घेते आणि यावर आता डेकोरेशनसाठी मी काही ड्रायफ्रूट्स हे टाकून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टुटी फ्रुटी, चारोळी, काजू बदाम, पिस्ता हे टाकू शकतात. याचबरोबर मी अजून केकच्या रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्कीच बघा. तर बघा इथं आपला हा व्यवस्थित केक डेकोरेट करून झालेला आहे आणि इकडे आपली ही कढईसुद्धा छान प्रीहीट होऊन तयार झालेली आहे. तर आता याला आपण केकच्या टिनला या कढईमध्ये साधारण 30 मिनटं मीडियम फ्लेमवर बेक होण्यासाठी ठेवून घेऊया. 30 मिनिटानंतर बघू शकतात केकला अतिशय सुंदर रंग आलेला आहे. अगदी चॉकलेटी असा हा केक दिसतोय, अजिबात याला क्रॅक केलेला नाहीये. परफेक्ट इथं आपला हा केक बनून तयार झालेला आहे. एकदा टूथपिन टाकून बघते, अगदी क्लिअर अशी ही टूथपिन निघालेली आहे, म्हणजे परफेक्ट इथं आपला हा केक बेक झालेला आहे. तर याला रूम टेम्परेचरवर गार करून घेते. गार झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने कडेने अशा प्रकारे आपल्याला हा केक मोकळा करून घ्यायचा आहे. यावर एक प्लेट ठेवून याला उलटा करायचा आहे. तर अगदी इझिली हा केक टीनमधून निघालेला आहे. बघू शकतात मस्त जाळी आलेली आहे केकला आणि अतिशय स्पॉन्जी दिसतोय. मेन म्हणजे हा केक आठवडाभर छान टिकतो, अजिबात खराब होत नाही. हा केक तुम्ही लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकतात किंवा मधल्या वेळेस खाण्यासाठी सुद्धा देऊ शकतात. अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार हा आपला गव्हाचा आणि गुळाचा केक बनवून तयार झालेला आहे. अगदी पौष्टिक आहे. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून मला नक्कीच कळवा आणि अजून मेन कोर्स हेल्दी रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबत बेल आयकॉनचं बटनही प्रेस करून घ्या. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.